नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. माणसांमध्ये भांडण तर पूर्वीच्या काळात व्हायचे, आताची लोक स्टेटस टाकूनच एकमेकांची जिरवत आहेत. एका पार्टीमध्ये नणंद आणि भावजई एकमेकींना अजिबात सोडत नव्हत्या. अगदी बसायला खुर्च्या देखील शेजारी शेजारीच पकडायच्या. कहर म्हणजे एक खुर्चीत बसू लागली की दुसरी तत्परतेने तिची खुर्ची स्वच्छ पुसून देत होती. हे पाहून जमलेले सर्वजण नणंद भावजईमधील प्रेम पाहून खूप आश्चर्यचकित झाले. किती प्रेम हे नंतर एकाने खोलात जाऊन चौकशी केली तर असे समजले की त्या दोघी एकमेकींच्या साड्या नेसल्या होत्या. आपली साडी मळू नये म्हणून सारा आटापिटा चालला होता. तुम्ही कितीही श्रीमंत असू द्या, पण घरी जास्त पाहुणे आले की चहा देताना कपांचा तुटवडा येतोच. ऑनलाईन भांडण तोच जिंकतो जो विषय सोडून भलतेच रिप्लाय देऊन समोरच्याला कन्फ्यूज करतो. काही बदमाश पोरींनी कॉलेजच्या नोटीस बोर्डवर लिहिलं, पन्नास टक्के पोरं मूर्ख असतात. पोरांनी हे बघितलं तर त्यांना खूप राग आला. सर्वांनी मिळून कॉलेजमध्ये धिंगाणा घातला. कॉलेजच्या प्रिन्सिपल मॅडमनी ताबडतोब त्या नोटीसला काढलं आणि त्याच्या जागेवर नवीन नोटीस लावली, पन्नास टक्के पोरं मूर्ख नसतात. तेव्हा त्या पोरांचा राग शांत झाला. काल एक मेसेज आला, एकवीस लोकांना पाठवा, सकाळी खुशखबर मिळेल. सकाळी उठून पाहिलं तर पंधरा लोकांनी मला ब्लॉक केलं होतं. आज साखर सोडून दहा दिवस पूर्ण झाले. नॉनव्हेज सोडून पाच दिवस पूर्ण झालेत. रोज सकाळी पाच किलोमीटर पळणे आणि मग कमीत कमी अर्धा तास योगासने करणे हे रुटीन झालं आहे. ना चहा ना कॉफी, केवळ हिरव्या ताज्या भाज्या, त्या पण ऑर्गॅनिक. दुपारी दोन पोळ्या आणि भाजी. संध्याकाळी थोडे ड्रायफ्रूट आणि सीझनल फळ. जंक फूड पूर्ण बंद. सगळ्या वाईट सवयी सोडल्यात. आता फक्त थापा मारायची सवय गेली की मग झालं.
एका ट्रॅफिक सिग्नलवर एका भिकाऱ्याला पाहून माणूस बोलला, तुला कुठंतरी पाहिलं आहे. भिकारी खूप हसला आणि म्हणाला, साहेब, आपण फेसबुक फ्रेंड्स आहोत. काही सुंदर मुलींचे विचित्र नवरे बघून मनात विचार येतो, हिने सोळा सोमवारात चुकून काहीतरी खाल्लं असावं. कार घेऊन घरातून बाहेर पडताना गुगल मॅप ऑन केलं तसा आवाज आला, फटके हवे असल्यास पन्नास मीटरवर उजवीकडे वळा, उठाबशा काढायच्या असतील तर डावीकडे वळा, हे दोन्ही नको असल्यास यू टर्न घेऊन चुपचाप घराकडे वळा. चिंगी, तुझ्या नवऱ्याला तर पुढचे दातच नाहीत, असला कसला नवरा पसंत केलीस तू? पिंकी, अगं ते तेव्हा मला पाहायला आले होते तेव्हा मास्क लावून आले होते आणि लग्नात तर फक्त दोन तासांचा वेळ होता. एवढ्या कमी वेळात मी मेकअप करू की नवऱ्याकडे बघू? गुरुजी, अशी कोणती वस्तू आहे जिला जाहिरातीची अजिबात गरज नाही? बंड्या, गायछाप. गुरुजी, जीवनात तू खूप मोठा होशील. प्लीज ऐसे पोस्ट मत डाला कीजिए कि रिक्शावाले की लड़की सिल्वर मेडल लाई, रिक्शावाले का बेटा आई ए एस बना, रिक्शावाले की बेटी के नाइन्टी नाइन परसेंटेज आए. खबरें पढ़ पढ़ कर बच्चे जिद कर रहे हैं, पापा आप भी रिक्शा ले लो. मैंने पूछा चांद से कि देखा है कहीं मेरे यार सा हसीं, चांद ने कहा मी तुझ्यासारखा रिकामटेकडा नाही. आजकालच्या लहान लहान पोरं पण कपडे एकदम स्लिम फिट घेतात. नाहीतर एक आम्ही होतो, कपडे घेताना घरचे म्हणायचे, वाढत्या अंगाचे घे म्हणजे वर्षभर टेन्शन नाही. आयुष्य एवढं बेकार चाललंय राव, शेकोटी करून जरी बसलो तरी त्याचा धूर त्याच बाजूला जातो ज्या बाजूला मी बसलेलो असतो.
एकदा शाळेत बाई मित्रावर निबंध लिहायला सांगतात, पण ते पण इंग्लिशमध्येच. आपला झंप्या उभा राहतो आणि बाईंना म्हणतो, बाई, फुकणीच्याला इंग्लिश शब्द काय आहे हो? गण्याने फेसबुकवर स्टेटस अपडेट केलं, शुक्र करो की मेरी कोई मुमताज नहीं, वरना हर गली में एक एक ताजमहल होता. त्यावर बाळ्याची कमेंट केली, घरात संडास बांध आधी. तीन मित्र बोलत असतात. पहिला मित्र, माझ्या बायकोनं जुडवा पिक्चर बघितला आणि तिला जुडवा पोरं झाली. दुसरा मित्र, होय, माझ्या पण बायकोनं थ्री इडियट्स बघितला, तिला तीन पोरं झाल्यात. हे ऐकून तिसरा मित्र पळत सुटतो. बाकीचे दोघे, अरे कुठं पळतोयस? तिसरा मित्र, आमची खुळी अब तक छप्पन बघायला गेलीय. बाप, एवढा उदास का बसलास? मुलगा, जाऊ द्या हो, तुम्हाला नाही कळायचं ते. बाप, तू मला तुझा मित्र समज अन सांग. मुलगा, अबे तुझी वहिनी आयफोन सिक्स्टीन मागायलीय बे. बापाने पोराला धू धू धुतला. तर मंडळी, कसे वाटले भन्नाट विनोद हे नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.